जय श्रीराम शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजेच की नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा दुसरा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी आता निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, हा हप्ता केव्हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, एक ते दोन मिनिटं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशी आलेली आहे की राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी सन्मान योजनेचा दुसरा हप्ता कधी मिळणार याची ओढ लागलेली होती, परंतु आता याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा दुसरा हप्ता ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण असेल, भूमिलेखन अद्ययावत असेल आणि आपले आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असेल अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेचा दुसरा हप्ता जमा करण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता हा मिळाल्यानंतर आता दुसऱ्या हप्त्यासाठी जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार असल्याचे बोलले जात आहे. आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्या दिवशीच शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा देखील हप्ता दिला जाणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे जमा करण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.